गुड मॉर्निंग सर्व मित्रांना. तर आज मी निघालो आहे. आज थोडंसं लेट झालं आहे मला जायला, पण ठीक आहे, जातो आहे मी टायमिंगमध्ये तरी. थोडंफार इकडं तिकडं होऊ शकतं, कारण रात्री झोपच नव्हती झाली माझी, थोडंसं लेट झालं मला उठायला. पण बघा ना, सकाळचं अडीच ते चारच्या मधलं जे वातावरण असतं ते त्याला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. ते वातावरण किती फ्रेश असतं बघा. हे सगळं प्राणी वगैरे ना ब्रह्ममुहूर्तात उतर उतर उठलेले असतात. आणि बघा एकदम शांत वातावरण आहे. त्यानंतर व थंडगार वातावरण आहे मस्तपैकी. आणि त्यातल्या त्यात आहे ना म्हणजे रस्त्यावरती आपल्याला एकही मनुष्य वगैरे काही दिसत नाही, फक्त कुत्रे वगैरे दिसतात. पण मस्त वातावरण आहे, म्हणजे फ्रेश वातावरण एकदम भारी. आणि मी आता चाललो आहे मार्केटला, तर आता बघतो काय काय आज आणलेलं आहे, काय आज नवीन काय काय नवीन आलेलं आहे आपल्याकडे. ठीक आहे, दाखवतो मी तुम्हाला.
मित्रांनो, आता एक आमचा व्यापारी आहे मयूर म्हणून, त्याच्याकडून आता साडे सोळाशे गेला मी चाललो आहे. ठीक आहे.
नाशिकचं जे मार्केट आहे ना ते चोवीस तास चालतं. म्हणजे तुम्ही दुपारी या तेवढीच गर्दी, रात्री या तेवढीच गर्दी, संध्याकाळी या तेवढीच गर्दी, रात्रीच्या तीन वाजेला जरी आले तरी तुम्हाला तेवढीच गर्दी सापडते.
आता मी आमच्या जागेवरती आलेलो आहे. बघा इथे Wange दिसतं आहे तुम्हाला. त्यानंतर हे बदला Wange आहे कॅरीबॅगमध्ये भरलेलं. त्यानंतर हे पिकेडवर आहे, पिकेडवर मिरची म्हणतात, ही फक्त फ्रायसाठी वापरतात. खूप लोकं खातात, ही चांगली लागते. म्हणजे याला आहे ना तिखटपणा नसतो या मिरचीला, पण एकदम काकडीसारखी लागते, मस्त सुंदर तिचा स्वाद आहे. त्यानंतर या याला वाल म्हणतात. वाल तर तुम्ही बघितलाच असेल, वालाचे भाव टाईट आहे. आणि मेन म्हणजे हे आहे वांगं. तर वांग्याचे भाव खूप पडले आहे. वांग्याचे इतके भाव पडले आहेत ना की मागच्या आठवड्यामध्ये आम्ही बाराशे रुपयालासुद्धा वांगं विकलं होतं, आणि ह्यावेळेस आमचं वांगं चालू आहे फक्त आणि फक्त अडीचशे रुपये. म्हणजे वांग्याचे भाव का पडले तर काहीच माहिती नाही. तर प्लीज भाव वाढले पाहिजे, वांग्याचे भाव वाढले तर व्यापाऱ्याचं पोट भरतं, नाहीतर मग ते काय फक्त शेतकऱ्यालाच पैसे भरून द्यावं लागतात, बाकी काही होत नाही त्याच्यातून. ठीक आहे, तर प्लीज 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 देवा वांग्याचे भाव वाढू दे, म्हणजे व्यापाऱ्याचं पोट भरू दे.
वांग्याचे भाव क वाढत नाही आहे, पण मग ठीक आहे, आता काय करू शकत नाही आपण. आणि हे जे ब वांगं दिसते बदला वांगं, तर हे तर एवढं उतरलं आहे भयानक, म्हणजे शंभर रुपये आम्ही जाळी विकतो तरी लोकं घ्यायला तयार नाही आमच्याकडून. तर आम्ही शेतकऱ्याला काय पैसे द्यायचे बा? म्हणजे इतकं इतकं लाजिरवाणे वाटतं ना की शेतकरी यार इतकं पिकवतो, एवढी मेहनत करतो, तरी त्याला त्याचे भाव भेटत नाही.
आमचे जवारचे एक व्यापारी आहे बी के सेठ म्हणून, मी त्यांच्याकडे आता आलो आहे. एक वाल होता, एक पिकेडर होती आणि तीन वांग्याच्या जाळ्या होत्या. त्यांच्याकडून मी ते पैसे घेणार आहे. दाखवतो मी तुम्हाला किती पैसे त्यांच्याकडून मी घेणार आहे. ठीक आहे. सोलह सौ पचास. बैंगन का ढाई सौ से साढ़े सात सौ हुआ, पिकेडोर चार सौ और वाल पाँच सौ. मार्केटला हळूहळू गर्दी वाढते बघा. सगळ्या ठिकाणी हळूहळू हळू लोक व्यापारी येत आहेत, पण एवढे काय अजून व्यापारी वाढले नव्हते म्हणून आम्ही थोडंसं निवांत बसलेलो होतो. मी सर्व साईडचे तुम्हाला व्हिडिओ टाकतो आहेत बघा. ह्या भाऊचं नाव आहे अजय, हा शांताराम भाऊचा मुलगा आहे. हा पण वांग वाल दोडका तेव्हा त्यांनी पण ते तेच घेतलेलं आहे. तो बघा कसा येतो आहे. आता थोड्या वेळाने तो आपल्याकडे येईल, बघा काय म्हणतोय तो.
क्या निकाल रहे हो? चांगलं दिसतंय का? तोंड नाही धुतलंय पण हा?
आज आमचा फक्त तीन पिकेडोर, एक वाल आणि दोन Wange उरलेले आहे. आणि एक आमचा व्यापारी आहे चंद्रभान म्हणून, तो नेमका आलेलाच नव्हता आणि तो नेहमी नेहमी बदलाच येतो फक्त आमच्याकडून. तर त्याचीच वाट बघत होतो की केव्हा तो येईल आणि आम्ही आज बदल्यात केव्हा त्याला देऊन टाकू. आता मी चाललो आहे तिकडंच त्याला शोधायला, पण तेवढ्यात बघा कोण दिसतंय. हे आहे आमचे विजू मामा. हाय विजू मामा. बघा त्यांनी हात हलवला. आता मी अजयकडे ना कॅमेरा घेतला, कॅ लगे अजय आला.
मग नेते का Wange दोनशे रुपयाला आहे फक्त. वाल ना तुम्ही वाल साडेपाचशे रुपये लागेल, Wange दोनशे लागेल.
वीज.
उसळ आहे आपल्याकडे पन्नास रुपये किलो. हे गणेश भाऊ, ते वांग होतं एक हप्त्यात दोनशे रुपये आले, म्हणजे आठशे रुपयांनी उतरले वांग. तर सर्व भाजीपालेवाल्यांना एकच विनंती आहे, सगळ्यांनी Wange वापर.